तुमचे 1500 वर ठेवणार नाही आम्ही तुम्हाला, तुमचे पैसे वाढवत जाणार. आम्ही 2100 रुपये ताबडतोब आपल्या वचननाम्यामध्ये केले. आता याच्यामुळे लोकांना, महिलांना एक विश्वास झाला आणि विरोधकांनी विरोध केला, कोर्टात गेले, हे केले, ते आपल्या पत्त्यावरच पडलं. आणि पत्त्यावर पडल्यामुळे ते आपण सारखं महिलांना, आपल्या लाडक्या बहिणींना सांगत राहिलो, विरोधक कोण, सावत्र भाऊ कोण, दुष्ट भाऊ कोण, कपटी भाऊ कोण, त्यांचा बरोबर त्यांना कार्यक्रम करून टाकला आपल्या लाडक्या बहिणींनी. आणि त्यामुळे जे विजय तुम्हाला म्हणजे एवढा अपेक्षित विजय, अनपेक्षित विजय, एवढा विजय कधी म्हणजे ही विक्टरी जी आहे ही काय त्याला म्हणणार माहीत नाही, पण सगळ्यांचा सुपडा साफ झाला. विरोधक औषधाला उरले नाही, म्हणजे ते विरोधी पक्षनेता मग म्हणालो, विरोधी पक्षनेता होऊ शकत नाही. एवढ्या सगळ्या मोठ्या जो विजय जो आहे आपला, हा आपल्याला मिळाला. आणि काही आपले सहकारी थोड्या थोड्या मताने पडले, जवळपास 10 लोक आपले 10 लोक अगदी 1000, 1200, 2000 मतांनी पडले. नाही तर आज आपण 67 वर गेलो असतो, 67. पण ठीक आहे, काही आपला जो निवडून येण्याचं जी आकडे स्ट्राईक रेट आहे तो जनतेने आपल्याला आशीर्वाद दिले आहे. आपल्याला हे आता उलट आपली जबाबदारी आणखी वाढलेली आहे आणि हे जे काही सगळं सुरू केलं आहे ते सुरू ठेवायचं आहे, आणखी वाढवायचं आहे त्याच्यामध्ये. आणि आपल्या प्रत्येक आमदार जे निवडून आलेले आहेत या सगळ्यांचं मी अभिनंदन करतो, मनापासून आपल्याला शुभेच्छा देतो. एवढंच सांगतो की आता मात्र आता ते चालू आहे ना आपलं काम, सगळं काम सुरू आहे, त्यामुळे.